एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं आणि मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या shasan aaplya dari या पालघर जिल्ह्यातील अतिशय महत्वाकांक्षी या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटीलजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार राजेंद्र गावित, आमदार हितेंद्र ठाकूर साहेब, आमदार श्रीनिवास वनगा, आमदार क्षितिज ठाकूर, विवेक पंडितजी, निरंजन डावखरेजी, रवींद्र फाटकजी, प्रकाश निकम, विश्वनाथ आपले कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटीलजी, व्यासपीठावरील सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी गोविंद बोडकेजी, विभागीय आयुक्त कल्याणकर, आयुक्त वसई विरार अनिल पवार, सीओ भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि उपस्थित सर्व लोक बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज पालघरमध्ये shasan aplya dari या कार्यक्रमाबरोबरच रोजगार मेळावा देखील आयोजित केलेला आहे. आणि जिल्हाधिकारी मला सांगत होते की या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक स्टॉल पाठीमागे आहेत आणि नक्की दोन तीन हजार तरुणांना नोकऱ्या या आजच्या रोजगार मेळाव्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. हा देखील उपक्रम आपण या ठिकाणी सोबत घेतलेला आहे. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण सगळं पहा, पाठीपर्यंत नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लोक आहेत. या मंडपामध्ये देखील आपण पहा आणि सगळे सर्वसामान्य लोक आज shasan aplya dari या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की ते अतिशय उदंड असा प्रतिसाद shasan aaplya dari या कार्यक्रमाला मिळतोय. यापूर्वी देखील सहा सात ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम झाले. रत्नागिरी, कन्नड, कुडाळ, कोल्हापूर, गडचिरोली असे अनेक, आणि आज पालघर. जवळपास हा एका दिवसाचा कार्यक्रम नाहीये. आतापर्यंत जवळपास पस्तीस लाख लाभार्थ्यांपर्यंत आपलं शासन पोचलेलं आहे. त्यांना मगाशी उपमुख्यमंत्री महोदय म्हटल्याप्रमाणे पूर्वीचं शासन आणि आताचं शासन बदललेलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना आपल्याला मिळालेल्या योजना, सरकारने घेतलेले निर्णय, त्याचा लाभ घेण्यासाठी सरकारी कचेऱ्यांमध्ये खेटे मारायला लागू नये, चकरा मारायला लागू नये, आणि म्हणून शासनाने हा संकल्प केला. मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमच्या मंत्रिमंडळाने ठरवलं की आपल्या योजना ज्या आहेत, आपल्या शासनाचे जे निर्णय आहेत, हे थेट लोकांपर्यंत पोचले पाहिजे, यासाठी हा हा आपला खटाटोप आहे. आणि आपल्याला देखील बघा अशी पाहिलं इथे लाभार्थ्यांना चाव्या वाटप झाल्या, तिकडे काही ट्रॅक्टर लागले, पॉवर ट्रेलर आहेत. काल आम्ही कुठे कार्यक्रम केला तिथे ड्रोन दिला, दोन मिनिटामध्ये तीन मिनिटामध्ये एक एकर शेत पूर्णपणे फवारून होतोय. हे असं आधुनिक शेतीसाठी देखील, शेतकऱ्यांसाठी देखील आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्याचं काम देखील आपलं सरकार करतंय. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांसाठी हे सरकार वर्षभरापूर्वी स्थापन झालं. आणि मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन की मी आणि उपमुख्यमंत्री दोघंच सुरुवातीच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, परंतु आपण जर पाहिलं तेव्हापासूनच्या कॅबिनेट आजपर्यंतच्या या सर्व कॅबिनेटमध्ये सर्वसामान्यांच्या हिताचेच निर्णय आम्ही घेतले. कुठलाही कुणालाही वैयक्तिक लाभ होईल असा एकही निर्णय सरकारने घेतला नाही. आमच्या समोर शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, विद्यार्थी, तरुण हे सगळे केंद्रबिंदू मानून आम्ही काम करतोय. खऱ्या अर्थाने आज जर आपण पाहिलं तर या दुर्गम भागामधून, पालघर जिल्ह्यामधून देखील आज पाड्या पाड्यातून लोक आले आहेत. आप्पा इकडे बसले आहेत, त्यांच्या इकडचे लोक आले आहेत, तिकडे पण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे.
आणि खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार खऱ्या अर्थाने आम्ही जे म्हणतो त्याचं उत्तम उदाहरण या shasan aaplya dari या कार्यक्रमामधून आपल्याला पाहायला मिळतंय. मगाशी अमोल शिंदे आणि त्यांच्या टीमने देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलं काही योजना आहेत, किती योजना आहेत, जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितलं. आणि हे सगळं करत असताना या सर्व योजना जवळपास आज जर आपण पाहिलं तर दोन लाख बारा हजार सहाशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांना जवळपास दोनशे बारा कोटी रुपयांचा लाभ या shasan aaplya dari या योजनेतून होणार आहे, या अभियानातून होणार आहे. आणि म्हणूनच आज आपण काही निर्णय घेतले. हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं, पाण्याचं पाणी योजनेचं भूमिपूजन केलं, अनेक आपण उद्घाटने या ठिकाणी केली. खऱ्या अर्थाने हे सरकार जे आहे हे दहा अकरा महिन्यापासून स्थापन झालेलं जे सरकार आहे, या सरकारचा उद्देश एवढाच आहे की सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या जीवनामध्ये बदल घडवणं, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आणणे, त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, हेच हाच आमचा उद्देश आहे. आणि म्हणून जर आपण पाहिले अनेक निर्णय आपण घेतले, उपमुख्यमंत्री महोदयांनी अनेक निर्णय या ठिकाणी सांगितले. आपण जर इतके निर्णय घेतले, जवळपास तीनशे चारशे असे मोठे निर्णय आपण सरकारने घेतले. याच्यामध्ये सर्वसामान्य घटक, सर्वसामान्य माणूस या केंद्रस्थानी म्हणून आपण सगळे निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक लोकाभिमुख कार्यक्रम होत आहेत, अनेक प्रकल्प होत आहेत. या ठिकाणी उद्योग वाढीसाठी आपण नवीन निर्णय घेतलेत, उद्योग वाढीसाठी आपण रेड कार्पेट दिले, अनेक योजना या ठिकाणी आपण सुरू केलेल्या आहेत. त्याचबरोबर आदिवासी समाजाचं राहणीमान उंचावलं पाहिजे, त्याचा दर्जा उंचावला पाहिजे. त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत, सर्वसामान्य लोक, त्यांच्या जीवनामध्ये देखील बदल घडला पाहिजे, हाही उद्देश आपल्या सरकारचा. आणि म्हणूनच या ठिकाणी अनेक विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. आज आम्ही मुंबईमध्ये जसं वसई विरा आपलं बांद्रा वर्सोवा हा प्रकल्प पुढे नेतोय, आप्पा आता आपण वर्सोवा ते विरार हा देखील प्रकल्प आपण पुढे आणतोय आणि विरार ते पालघर हा देखील एक मोठा प्रकल्प या ठिकाणी आणण्याचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. शेवटी कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. आज देवेंद्रजी इकडे बसलेले आहेत. आज नागपूर मुंबई हा जो फक्त रस्ता नाही आहे, हा महत्वाकांक्षी प्रकल्प, गेम चेंजर प्रकल्प आहे. त्यांनी संकल्पना मांडली, त्यांनी त्याचं स्वप्न पाहिलं आणि प्रत्यक्षात ते स्वप्न पूर्ण करण्याचं भाग्य देखील आम्हाला दोघांना लाभलं. या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना आम्ही बोलावलं, त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं आणि त्यांच्या शुभ हस्ते त्याचं लोकार्पण झालं. हा देखील योगायोग आहे. असे अनेक प्रकल्प आहेत या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये. आपलं सरकार स्थापन व्हायच्या पूर्वी सगळं ब्रेक ब्रेक लागले होते, स्पीड ब्रेकर टाकले होते. मग मुंबईतली मेट्रो असेल, इतर शहरातल्या मेट्रो असतील, इतर शहरातले प्रकल्प असतील, हे सगळे बंद पडलेले प्रकल्प, मंदावलेले प्रकल्प याचे साक्षीदार आपण आहात. परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही सगळे स्पीड ब्रेकर दूर केले आणि त्या सर्व प्रकल्पांना चालना दिली. आज आपण पाहतोय की मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प सुरू आहेत. कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे, इन्फ्रास्ट्रक्चर महत्वाचं आहे. मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन की आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये सगळ्यात नंबर एक चे पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू आहेत. पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू आहेत. आज या ठिकाणी जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये, थेट गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरला होता. त्यानंतर मागचे मला वाटतं एकोणीस वीस ला कर्नाटक पुढे गेलं, वीस एकवीस ला गुजरात पुढे गेलं, त्यानंतर एकवीस बावीस ला कर्नाटक पुढे गेलं. परंतु जसं आपलं सरकार आलं, फक्त केवळ अकरा महिन्यामध्ये या देशात पुन्हा महाराष्ट्र नंबर एक ला गेला. हे देखील या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो. आणि म्हणून यामागे सगळे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. इथे या पालघरमध्ये मासेमारी आपले मच्छीमार बांधव भगिनी आहेत, त्यांचे विषय आहेत. बजेटमध्ये देखील आपण एका झटक्यामध्ये निर्णय घेतलं. हे झाला जो अर्थसंकल्प देवेंद्रजींनी मांडला, पंचामृत, विरोधकांना बोलायला जागाच नाही राहिली, कारण सर्व समावेशक असा आपला अर्थसंकल्प झाला, कुठलाही घटक त्याच्यामधून सोडला नाही. यापूर्वी जे निर्णय होते, यापूर्वी जे नियम होते ते सगळे आम्ही बाजूला केले. शेतकऱ्यांना देखील आम्ही वाऱ्यावर सोडलं नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार ठामपणे उभं राहिलं. एनडीआरएफचे आम्ही दुप्पट निर्णय घेतला मोबदला देण्याचा, त्याचबरोबर दोन हेक्टरचे तीन हेक्टर पर्यंत मर्यादा वाढवली. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आतापर्यंत मिळत नव्हतं. इतिहासामध्ये या राज्याच्या पहिल्यांदा आम्ही परवाच्या कॅ परवाच आपण घेतलेला परवाच्या कॅबिनेटमध्ये देखील सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानासाठी पंधराशे कोटी रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला.
विरोधक सांगतात काय केलं काय केलं काय केलं. आता जवळपास दहा हजार कोटीपेक्षाचे जास्तीचं पैशाचं वितरण होऊन गेलं. मागच्या सरकारने जेव्हा सतत जे रेग्युलर कर्जफेड करणारे सर शेतकरी होते त्यांच्यासाठी पन्नास हजारापर्यंतचा इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय मागच्या सरकारने घेतला, पण पैसे नाही दिले. पैसे देण्याचं काम या आपल्या शिवसेना भाजपा महायुतीच्या सरकारने घेतलं, हे देखील आपल्याला मी नम्रपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून आज आपण पाहतोय की पोलीस विभाग देखील त्यांनी देखील रोजगार मेळावा या ठिकाणी घेतला होता. त्याला दहा हजार तरुणांनी उपस्थिती लावली होती. जवळपास अठराशे पन्नास तरुणांना नोकऱ्या मिळाल्या. हे पोलिसांचं काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं असतं, पण त्याच्या पुढे जाऊन त्यांनी कंपन्यांना जमा केलं, एकत्र बोलवलं, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांना यश आलं. आणि असं इतरही जिल्ह्यातल्या पोलिसांनी देखील याचा आदर्श घेतला पाहिजे. तसं त्यांचं काम खूप चांगलं आहे. सुरुवातीला पण चांगलं काम केलं. रवी कुठे आहे? आणि या पोलीस अधीक्षकांचं काम चांगलंच आहे सुरुवातीपासून आतापर्यंत, यापुढेही चांगलंच राहील. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्था राखत असताना या ठिकाणी आपली जबाबदारी आहे, या तरुणांना देखील स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून आपण काम करताय. जिल्हाधिकारी आहेत, सीओ आहेत, आपले सगळे लोक काम करतायत. आणि म्हणून या महिला बचत गटाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर आपलं सरकार महिलांचं सक्षमीकरण कसं होईल याचा देखील आपण निर्णय घेतोय. आणि खऱ्या अर्थाने यासाठी जसं मगाशी आपल्याला सांगितलं, लेक लाडकी लखपती ही योजना आपण चालू केली. यापूर्वी ही योजना नव्हती. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या सहा हजार रुपयाच्या योजनेत आपल्या सरकारने देखील सहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेतला, म्हणजे बारा हजार रुपये आपल्या शेतकऱ्याला देण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय आहेत, हे पूर्वी कधीही नव्हते, परंतु हे सरकार सकारात्मक सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच आपलं सरकार, मगाशी कोणीतरी सांगितलं सरकारी काम आणि सहा महिने थांब, याला आपण बगल दिली, याला फाटा दिलेला आहे. आणि म्हणून झटपट माणूस आला होण्यासारखं काम तातडीने आम्ही करून मोकळे होतो. कालच माझ्याकडे एक इथला तरुण आला होता, त्याचं नाव आहे संदीप जेव्हा संदेश. त्या बिचाराचा कुठं त्याला शॉक लागला, त्याचे दोन्ही पाय इथून निकामे झाले, एक हात निकामा झाला. त्याचे वडील त्याच्या सोबत आले होते. ते म्हणाले की ज्याच्या कंपनीमध्ये हा काम करत होता त्याच्याकडून त्याला मोबदला मिळाला नाही, आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी तात्काळ आपल्या विभागातल्या मुख्यमंत्री सहायता योजनेतल्या लोकांना बोलवला चेकबुक घेऊन आणि ते पाच लाखाचा चेक त्याच्या हातात देऊन टाकला. हे सरकारचं काम आहे. कुणासाठी सरकार, कुणासाठी नियम? हे सरकार लोकांसाठी आहे. हे सरकार नियम लोकांच्या फायद्यासाठी आहेत. लोक कायद्यासाठी नाही तर कायदा लोकांच्या हितासाठी आहे. हे राबवण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आणि यामध्ये देवेंद्रजी मागच्या दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते एकोणीस या राज्याचं मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलंय. खरं म्हणजे त्यांनी सुरुवात केलेले काही प्रकल्प सरकार महाविकास आघाडीचं आल्यानंतर बंद पाडले गेले. त्यामध्ये समृद्धी असेल, एम टी एच एल असेल, जलयुक्त शिवार योजना असेल, ह्या सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या योजना. परंतु त्यांनी योजना सुरू केल्या, त्याचा फायदा त्या काळामध्ये लोकांना झाला. त्यांच्या अनुभवाचा फायदा या राज्याला झाला, या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी झाला. आणि म्हणून आम्ही आपलं सरकार आल्या आल्या या सर्व योजना पुन्हा सुरू केल्या, पुन्हा सुरू केल्या आणि त्याचा फायदा प्रत्यक्ष लोकांना होतोय. आणि म्हणूनच आज हे डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्र सरकार आपल्याला मदत करतंय. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांकडे, केंद्र सरकारकडे राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवलेला प्रस्ताव त्याच्यामध्ये एकही रुपया कमी न करता जसाच्या तसा मान्य करण्याचं काम केंद्र सरकार करतंय. आणि म्हणून मी मोदी साहेबांना देखील धन्यवाद देईन की या सरकारला जसं त्यांनी त्या आपलं सरकार बनवताना पाठिंबा दिला मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी, आणि जो शब्द दिला की सरकार पुढे न्या, विकास करा, कुठेही काही कमी पडणार नाही. कारण कुठलेही परवानगी असतील, निधी असेल तर उपमुख्यमंत्री महोदय जातात, झटकेपट ते सगळं मंजूर करून आणतात. आणि त्याचमुळे या राज्याचे प्रकल्प आपण पुढे नेतोय, राज्याचे प्रकल्प आपण पुढे नेतोय. आणि म्हणूनच आज एवढ्या कमी काळामध्ये एवढ्या जलद गतीने विकास होतोय. हे सगळे जे काही shasan aaplya dari, हे सगळी गर्दी, हे सगळे लोक पाहून विरोधकांच्या देखील पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या देखील छातीत धडक धडकी भरली आहे, पोटदुखी सुटली आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही आपल्या ही युती जी झालेली आहे, मगाशी आपण सांगितलं, ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही, ही युती सत्तेसाठी झालेली नाही, ही युती गेले पंचवीस वर्षापासून एका वैचारिक भूमिकेतून झालेली आहे. परंतु बाळासाहेबांचे विचार, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींचे विचार, प्रमोदजी असतील, मुंडे साहेब असतील आणि आता देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतंय. त्यामुळे यामध्ये मिठाचा खडा मागच्या एक वर्षापूर्वी टाकला होता, पण तो मिठाचा खडा आम्ही खड्यासारखा उचलून बाजूला फेकून दिला आणि पुन्हा भक्कम युती झाली आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातलं सरकार स्थापन आम्ही केलं. त्यामुळे किती काही म्हटलं तरी सुद्धा आमच्यामध्ये काही दरी निर्माण होऊ शकत नाही, कारण हे सरकार जे आहे एका विचारांचं सरकार आहे. हे सर्वसामान्यांच्या हितासाठी निर्णय घेण्यासाठी स्थापन झालेलं सरकार आहे. आणि म्हणून माझी आणि देवेंद्रजींची आताची दोस्ती नाहीये, ही गेले पंधरा वीस वर्षापासून ते आमदार होते, मी आमदार, तेव्हापासूनची आमची ही दोस्ती आहे. आणि त्यामुळे ही दोस्ती किती काही जीवाभावाची आमची मैत्री आहे. किती कोणी प्रयत्न केला, आमचं दोघांचं बॉन्डिंग मजबूत आहे. ये फेविकॉल का जोड है, टूटेगा नहीं, तुटणार नाही, किती तुम्ही प्रयत्न केला तरी. आणि मी यापुढे काही लोक म्हणतात ये क्या जय वीरू की जोडी, काही लोक म्हणतात जय वीरू की जोडी आहे, काय म्हणतात धर्मवीर की जोडी आहे. पण मी एकच सांगतो, ही जोडी जी आहे, ही युती जी आहे, ही खुर्चीसाठी झालेली नाही, ही स्वार्थासाठी झालेली नाही. आणि जे स्वार्थासाठी एकत्र झाले होते त्यांना या जनतेनेच बाजूला करून टाकलेला आहे. जेव्हा दोन हजार एकोणीस ला सर्वसामान्यांनी ज्यांना मतदान केलं शिवसेना भाजपा युती म्हणून, परंतु सरकार त्यावेळेस स्थापन वेगळ्या लोकांच्या बरोबर झालं, परंतु खऱ्या अर्थाने दहा अकरा महिन्यापूर्वी आम्ही ती झालेली चूक सुधारली आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार या राज्यामध्ये आणलं. आणि म्हणूनच आज सरकारला काही लोक पसंती देत आहेत, राज्य सरकारला लोकांनी पसंत केलंय, परंतु मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा आहे की त्या सर्वेमध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी पसंती दिली आहे, चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी.
या देशाचा मान, या देशाचा सन्मान जगभरामध्ये पोहोचवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आहे. आताच्या परिस्थितीमध्ये अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी केलंय. आणि फक्त ते देशामध्ये नाही, ते जगामध्ये आज लोकप्रियतेमध्ये एक नंबरला आहेत, याचा अभिमान आणि आनंद आम्हाला जास्त आहे. आणि म्हणून या खुर्च्या वगैरे, सत्ता वगैरे याचा कुठाला मोह नाहीये. हा एकनाथ शिंदे काय, देवेंद्रजी काय, आम्ही कालही कार्यकर्ते म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ते म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ते म्हणूनच काम करणार. सत्तेची हवा आमच्या डोक्यात नाही. आजही आमचे पाय जमिनीवर आहेत, म्हणून आम्ही रात्रंदिवस काम करतोय, रस्त्यावर फिरतोय, प्रकल्पांना भेटी देतोय. घरामध्ये बसून आदेश देणारं सरकार आमचं नाही, फेसबुक लाईव्ह सरकार आमचं नाही, फील्डवर काम करणारं, ऍक्शन मोड मध्ये जाणारं सरकार आमचं आहे. आणि म्हणूनच या पालघर जिल्ह्यामध्ये देखील जो विकास आवश्यक आहे, या ठिकाणी जे जे आवश्यक आहे, आप्पा आमच्या सोबत आहे, त्यांच्या भागात देखील जे विकासाचे प्रकल्प आहेत ते पुढे नेण्याचं आम्ही काम करू. खासदारांनी देखील ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचं देखील या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचं काम करू. मी डिटेलमध्ये बोलत नाही, परंतु पालघरमध्ये जे जे काही आवश्यक आहे, आज एम एम आर डी ची व्याप्ती देखील आपण संपूर्ण जिल्हाभर करतोय, त्याच्यातून देखील आपल्याला फंड मिळतील. नगरपालिकेचा विषय मगाशी ताईंनी सांगितला, नगर विकास विभागामध्ये त्यांचं काही काम आहे, नगरपालिकेच्या प्रशासन प्रशासकीय इमारतीचं छोटंसं काम आहे, तेही होईल. कारण आपण जर पाहिलं तर हे जिल्हा कार्यालय देवेंद्रजींच्या काळात आहे, आपल्या काळामध्ये झालं, त्यावेळेस सिडकोने बांधलं. आज जर आपण पाहिलं, आम्ही वरून हेलिकॉप्टरमधून पाहिलं, त्याच्या उद्घाटनाला देखील आम्ही आलो होतो. मला वाटतं अशा प्रकारचं जिल्हा कार्यालय आपल्या राज्यातच नाही तर देशामध्ये झालेलं नाही, अशा प्रकारचं जिल्ह्याचं कार्यालय झालेलं आहे. हा देखील अभिमान आपल्या या पालघर वासियांचा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला, शासनाच्या प्रत्येक योजनेचा, प्रत्येक निर्णयाचा लाभ आपल्याला मिळेल. त्यासाठी लागणारी कागदपत्र, प्रमाणपत्र, दाखले देखील एकाच ठिकाणी देण्याची व्यवस्था करणारं हे सरकार आपलं सरकार आहे, तुमचं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आहे. आणि म्हणून आपले आशीर्वाद या सरकारच्या पाठीशी खंबीरपणे आहेत याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं यश जे आहे, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करते.
पालघरमध्ये shasan aaplya dari या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. त्यावेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही उपस्थित होते. एकाच